नवकेसरी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज दोन मार्च आहे. आजचा जो दिवस आहे दोन मार्च एकोणीसशे तीस साली नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जो मंदिर होता तो मंदिर सर्व धर्मियांसाठी जो खुला करण्यात आला तो आजचा दिवस आहे. खरं त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगभरातील सर्व जाती धर्मांना प्रवेश नव्हता, पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन मार्च एकोणीसशे तीस साली संपूर्ण जाती धर्मातील सर्व वर्गांना ते मंदिर खुलं करून दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं आज जगभरातून सर्व त्यांना अभिवादन करताना मात्र सचिन शिंदे काँग्रेसचे प्रवक्ते माझ्याशी जोडलेले आहेत. सचिन भाऊ, एवढं महान उत्तुंग काम करणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्च एकोणीसशे तीस साली संपूर्ण नाशिक शहरातलं जे काळाराम मंदिर आहे तिथं सर्व वर्गांना जाती धर्मांना प्रवेश मोकळा करून दिला आहे. काय वाटतं?
खरं तर स्वातंत्र्यपूर्व काळापासून सवर्णांकडून जो दलितांवर अन्याय होत होता आणि त्याचा कुठंतरी आवाज उचलण्याच्या दृष्टिकोनातून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांना एकत्र आणण्याकरता, दलितांमधली ऊर्जा निर्माण करण्याकरता अशा पद्धतीचं काम केलेलं आहे. कारण स्वातंत्र्यपूर्व काळात जो अन्याय सवर्णांकडून दलितांना होत होता त्याला कुठेतरी वाचा फोडायची भूमिका भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतली आणि त्याचाच हा एक भाग म्हणून नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये दोन मार्च एकोणीसशे तीसला त्यांनी सर्व धर्मियांना एक सर्व दलित बांधवांना एकत्र आणण्याचा प्र प्रयत्न केला आणि निश्चितपणे ती सवर्ण विरुद्ध दलित अशी जी लढाई सुरू झाली, ज्या पद्धतीने बाबासाहेबांनी त्याची सुरुवात केली आणि त्याचं स्वरूप नंतर मग संविधानामध्ये करण्यात आलं आणि संविधानामध्ये दलितांसाठी एक वेगळ्या पद्धतीची सुरक्षितता ही बाबासाहेबांनी निर्माण करून दिली.
ह्या देशातील अठरा पगड आणि बारा बलोतेदारांना खरं आणि मागासवर्गीय समाजाला काळाराम मंदिरामध्ये प्रवेश दिलेला तोच आज दोन मार्च आहे आणि त्या अनुषंगानं नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. कॅमेरामॅन रामदास गोपाळेसह रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.